सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यामध्ये भरपूर ताईंना कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुटे हवे असतात. तर बघा, कलशासाठी लावण्यासाठी कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे आणि सगळ्या देवीच्या रूपामधले मुखवटे मिळतील. तुळजाभवानी मातेचं सुद्धा मिळेल. तर हे डिझायनर मुकुट आहेत बरं का, खूप सुंदर आहेत बरं का आणि त्याची किंमत पण तशीच आहे. तर बघू शकता, ह्याला मोती वगैरे काम बघू शकता, ह्याचं काम बघा किती सुंदर असं ह्या मुकुटचं काम केलेलं आहे. भरपूर ताईंनी हे मुकुट आपल्याकडे ऑर्डर केलेले आहे. तर मोजून ह्याची क्वांटिटी लिमिटेड आहे बरं का, स्टॉक अनलिमिटेड नाही आहे. तर ज्या ताई व्हिडिओ बघतात आणि ह्याची साईज आहे ती 11 इंच आहे. हे दोन्ही मुकुटे जे तुम्ही बघताय रेखीव अगदी कोरीव मुकुटे आपल्याकडे मिळतात. त्याचबरोबर 5 रुपयापासून 10 रुपयापासून सुद्धा आपल्याकडे बोरमाळ आपल्याकडे चालू आहे. 10 रुपयाला, 5 रुपयाला आपल्याला मार्गशीर्ष पुस्तक मिळतं, जे की आपण उद्यापनासाठी प्रत्येकाला देतो. तर तुम्हाला देवीची साड्यासुद्धा बघायला मिळतील. तर बघा, ही कलशाची सुंदर अशी साडी आहे. कलर बघू शकता, सुंदर असा बघा हा रेड कलर आहे साडीमध्ये बघा सुंदर. मग तुमच्या बजेटमध्ये, जसे की पैठणी प्रत्येक ताईला परवडत नाही, पण तुमच्या बजेटमध्ये बघा ही कलशाची साडी आहे सुंदर अशी बरं का. लाल कलर आहे कलशाच्या साडीमध्ये, सुंदर असा लाल कलर आहे. तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याच्यामध्ये बघा हा सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आहे, कलशाची साडी आहे बरं का. खूप सुंदर असा हा बॉटल ग्रीन कलर आहे, तुम्ही बघू शकता. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा येलो कलर, सर्वांचा आवडता सुंदर असा साडीमध्ये येलो कलर. आणि ही साडी जी आहे ती अगदी तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला परवडेल अशा रेंजमध्ये आहे. कलशाची वेल्वेट साडी आहे, खूप सुंदर आहे बरं का. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा हा पण एक सुंदर कलर आहे, पर्पल कलर. हे बघा त्याच्यामधला हा सुंदर असा पर्पल कलर, तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याच्यामधला बघा सुंदर असा केशरी कलर. आता तुम्ही जे बघताय ह्या साड्या ज्या आहेत त्या मुकुटच्या साड्या आहेत बरं का. सुंदर असा बघा त्याच्यामधला केशरी कलर आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला जो कलर हवा आहे अगदी तुम्ही तो कलर ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हा कलर हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्यात बघा हा एक सुंदरसा कलर आहे, राणी कलर म्हणजेच गुलाबी कलर साडीचा, कलशाची साडी आहे. खूप सुंदर क्वालिटीचा हा कलर आहे, तुम्ही बघू शकता राणी कलर. ज्या ताईंना जो जो कलर हवा त्या कलरसाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कलशाची साडी राणी कलर. या साडीमध्ये बघा वेगळा सुद्धा एक पॅटर्न आहे, 4-5 पॅटर्नच्या साड्या आणि अलंकार नथ सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर हा सुद्धा एक कलर आहे, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा हा सुंदर असा ग्रीन कलर सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. ग्रीन कलर सुद्धा आहे कलशाच्या साडीमध्ये. त्याच्यामध्ये बघा रेड कलर सुद्धा आहे, कलशाची साडी रेड कलर सुद्धा अवेलेबल आहे. प्रत्येकाची प्राइस वेगळी आहे बरं का. तुम्हाला जी साडी हवी त्या साडीचा स्क्रीनशॉट घ्या. प्रत्येक म्हणजे हे 3-4 पॅटर्न आपल्याकडे आहे, तर ह्या साडीच्या आणि मगाशी दाखवलेलं वेल्वेट त्याच्यामध्ये फरक आहे प्राईसचा, त्यामुळे जी हवी त्याचा मेसेज करा, स्क्रीनशॉट घ्या. आणि ही सगळ्यात मोठी साडी आहे बरं का, ज्यांचा 1 फूट कलर म्हणजे 1 फुटाचा मुकुट आहे त्या मुकुटसाठी सगळ्यात मोठी साडी आहे, पिंक कलर.
सुंदर असा बघा पर्पल कलर, सुंदर असा पर्पल कलर. हे बघा लेमन कलर, खूप सुंदर हा पण कलर आहे बरं का कलशाच्या साडीमध्ये. तुम्ही ही सुद्धा साडी घेऊ शकता. हा सुद्धा बघा किती सुंदर कलर आहे, बघू शकता. ह्याच्यामध्ये बघा व्हाईट कलरचं असं कॉम्बिनेशन आहे. हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे, हा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा पिंक कलर आहे बघा, पिंक कलर नेव्ही ब्लू कलरचं बॉर्डर. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर असा बघा हा एक कलर आहे, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर कलर आहे साडीमध्ये. जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर असा बघा आंबा कलर आणि ग्रीन कलर, हे बघा सुंदर असा आंबा कलर आणि ग्रीन कलर साडीमध्ये. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. माझा आवडता ह्या ताई मला वाटतं मिस नाही करणार कलर, कारण कलर कॉम्बिनेशन खूप भारी आहे बरं का. कलशाला घातल्यावरती खूप सुंदर ही साडी दिसणार आहे, तुम्ही बघू शकता. तर ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तुमच्या बजेटमध्ये ह्या साड्या आहेत, पैठणीपेक्षा स्वस्त. तेच बघा खूप ताईंनी मला ऑलरेडी मेसेज केला होता व्हॉट्सअपला की ताई अशा साड्या आणा. तर हे अशी सुद्धा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईची अशी सुद्धा साडी आपल्याकडे उपलब्ध आहे. कलर बघू शकता, सुंदर असा कलर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे पिंक कलर, खूप सुंदर कलर आहे. हा पदर आहे बरं का, तुमच्या बजेटमध्ये आहे, अगदी तुम्हाला परवडेल त्या रेंजमध्ये ह्या साड्या आहेत कलशाच्या. जी साडी हवी तो स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. हा सुद्धा सुंदर असा कलर आहे, तुम्ही बघू शकता. आणि लिमिटेड स्टॉक आहे बरं का, लवकरात लवकर ऑर्डर करा जेणेकरून तुम्हाला मार्चच्या पहिल्या गुरुवारपर्यंत हे पूजा साहित्य मिळेल. सुंदर असा ऑरेंज कलर आणि ब्ल्यू कलरची बॉर्डर आणि पदर असा येतो बघा या कलशाच्या साडीचा. बघा सुंदर असा ब्ल्यू कलर आणि ऑप्शन ठेवा, स्टॉकआउट झाला तर तुम्हाला दुसरा कलर घ्यावा लागेल असं तुम्ही ऑप्शन ठेवा. खूप सुंदर असे बघा कलर आहे त्या साडीची, जी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. आणि सर्वांचा आवडता बघा ग्रीन कलर, ग्रीन कलर हा भरपूर ताईंना आवडतो, ग्रीन, ऑरेंज, रेड कलर. तर ज्यांना ज्यांना हे कलर हवे आहेत त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा केशरी कलर, सुंदर असा बघा केशरी कलर आहे साडीमध्ये. प्रत्येक ह्याची प्राईस वेगळी आहे, जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असा कलर. तर बघा सुंदर असा बघा हा सुद्धा एक कलर आहे पिंक कलर साडीमध्ये, सुंदर असा पिंक कलर, जी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असा रेड कलर, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर असा रेड कलर, सुंदर असा येल्लो कलर, सगळ्यांचा आवडता येल्लो कलर, लवकरात लवकर मेसेज करा जेणेकरून कुरिअर लवकर मिळेल. सुंदर असा बघा पर्पल कलर, सुंदर असा पर्पल कलर, मार्च महिन्यासाठी सुंदर असा तुम्ही पर्पल कलरची साडीसुद्धा घेऊ शकता. सुंदर असा बघा ग्रीन कलर, सुंदर असा बघा ग्रीन कलर, खूप छान आणि सुंदर असा ग्रीन कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. सुंदर असा बघा वेल्वेटचा रेड कलर, सुंदर असा रेड कलर. प्रत्येक साडीची प्राइस वेगळी आहे बरं का, जी साडी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असा येल्लो कलर, हे बघा प्रत्येक साडीची प्राइस वेगळी आहे मटेरियलनुसार. सुंदर असा येल्लो कलर, सुंदर असा बघा पिंक कलर, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर असा बघा पिंक कलर, सुंदर असा बघा ग्रीन कलर, भरपूर क्वांटिटीमध्ये साड्या उपलब्ध आहे. सुंदर असा ग्रीन कलर, सुंदर असा बघा पर्पल कलर, सुंदर असा बघा नेव्ही ब्ल्यू कलर आहे. सुंदर असा बघा केशरी कलर, खूप सुंदर असा केशरी कलर, जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईच्या मुकुटला घालण्यासाठी मासाची नथसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्याला मासा नथ असं म्हणतात. ज्या ताईंना ही नथ हवी, सॉरी, ह्याला बानू नथ असं म्हणतात. हे बघा, बानूची नथ आहे ही. खूप सुंदर अशी बघा ही बानू नथ आहे. तुम्हाला जी नथ हवी ती तुम्ही मेसेज करू शकता. ह्याच्यात 3-4 प्रकारच्या नथ आहेत. तुम्हाला जी नथ हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा नतीचे भरपूरसे प्रकार आपल्याकडे उपलब्ध आहेत बरं का. नतीचे भरपूर प्रकार आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर बघू शकता ही सुद्धा नथ आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईने सुंदर अशी नथ हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. नथीची क्वालिटी एक नंबर आहे. सुंदर अशी नथ आहे बरं का आणि खूप छान क्वालिटीची आहे आणि तुमच्या बजेटमध्ये आहे. जी तुम्हाला नथ हवी त्या नथसाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. एवढे सुंदर अलंकार एवढ्या स्वस्त किमतीमध्ये तुम्हाला कुठेसुद्धा मिळणार नाहीत. एवढ्या चांगल्या क्वालिटीच्या नथ आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याच बघा ही सुद्धा एक नथ आहे कोल्हापूर महालक्ष्मी आईची. तर बघू शकता किती सुंदर आणि छान नथ आहे आणि प्राईस तुमच्या बजेटमध्येच आहे. तर ज्या ज्या ताईंनी सुंदर अशी नथ हवी आहे त्या त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. मार्चच्या महिन्याच्या कलशाला लावण्यासाठी किंवा मुकुटला लावण्यासाठी खूप सुंदर क्वालिटीची नथ आपल्याकडे उपलब्ध आहे. तर बघू शकता या नथीची प्राईस तुमच्या अगदी बजेटमध्ये आहे. ज्या ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर मार्चच्या महिन्यासाठी बघा उद्यापन करण्यासाठी भरपूरशा ताईंना मार्च महिन्याच्या ह्या पोत्या हव्या असतात. तर उद्यापन करण्यासाठी पोती अगदी 5 रुपयेपासून सुरुवात आहे आपल्याकडं. तर एक पोती तुम्हाला 5 रुपयामध्ये बसते. तुम्ही 7 घ्या, 12 घ्या किंवा 11 घ्या. तर महालक्ष्मी पूजाविधी महात्म्य व्रत कथा ह्याच्यामध्ये आहे. तर ही सुद्धा पोती आपल्याला उपलब्ध आहे आणि भरपूर ताईंनी कोणी 11 घेतल्या, कोणी 12 घेतल्या, कारण ही पोती आपण हळदी कुंकू देऊन दिलेलं चांगलं असतं किंवा शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही 11, 7, 5 जेवढ्या हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही महालक्ष्मी व्रत पूजा पुस्तक तुम्ही घेऊ शकता. आपल्याकडं क्वालिटी एक नंबर आहे बरं का सगळ्याच पूजा साहित्याची, त्यामुळे तुम्ही बिनधास्त ऑर्डर करू शकता. बोरमाळ अगदी 10 रुपयाला ही बोरमाळ आहे बरं का. तुम्ही जर कलशाला सजवणार असाल तर अगदी 10 रुपयेमध्ये ही बोरमाळ मिळते बरं का. अगदी तुमच्या बजेटमध्ये 10 रुपयामध्ये तुम्हाला ही बोरमाळ मिळते. ज्या ज्या ताईंना ही बोरमाळ हवी त्यांनी वेळ न वाया घालवता लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे. 10 रुपयाला फक्त तुम्हाला ही बोरमाळ मिळणार आहे. भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये ही बोरमाळ आपल्याकडे अवेलेबल आहे. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा साज करण्यासाठी तुम्हाला फक्त 10 रुपयेमध्ये ही बोरमाळ मिळणार आहे. भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला जी हवी ती ऑर्डर करू शकता. तर बघा सुंदर असा बघा आपल्याकडला हा लक्ष्मी हार आहे कलशाला घालण्यासाठी. तर आपल्याकडे सगळे अलंकार, साडी, सगळं काही पूजा साहित्य मिळतं. भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. हे बघा साड्यांचे कलर बघू शकता तुम्ही आणि प्रत्येक साडीची प्राईस ही वेगवेगळी आहे बरं का. त्यामुळं प्रत्येक साडीची प्राईस ही वेगवेगळी आहे. तुम्हाला जी साडी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडं ह्या कोल्हापूर महालक्ष्मी आईच्या साड्या उपलब्ध आहेत. जी साडी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा.
swamimurtiart.com ही आपली वेबसाईट आहे, त्याला व्हिजिट करा. त्याचबरोबर स्वामी मूर्ती आर्ट आपलं इन्स्टाला पेज आहे, त्याच्यावरती पण भरपूरसं पूजा साहित्य तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये धनलक्ष्मी कुंचन सेवा नक्की करा. त्या सेवेतून तुमची आर्थिक प्रगती होईल, कर्जमुक्ती होईल. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातल्या अडीअडचणी दूर होतील आणि तुम्हाला सुद्धा माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद प्राप्त होईल. तर जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.